नमस्कार मी अक्की पटेल स्वागत करतो तुमचं महाराष्ट्र प्राईम न्यूज मध्ये आज मी आलोय कळंब तालुक्यातील या गावात लोकसभा निवडणूक लागलेली आहे भारतीय जनता पार्टी मागील दहा वर्षापासून सत्तेमध्ये आहे या दहा वर्षाच्या कार्यकाळात जनता समाधानी आहे का शेतकरी समाधानी आहे का किंवा शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या सरकारनं काय केलं पाहिजे गावातील कोणते प्रश्न आहेत गावातील कोणत्या अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया म्हणून विठ्ठल कदम लोकसभा निवडणूक लागलेली आहे तर एक शेतकरी म्हणून सरकारकडून काय अपेक्षा शेतकरी कडून का शेतकरी म्हणून काय कायच नाही या भाजपने काहीच केलेलं नाही काही नाही सगळे खाणारे पुडारे सगळे जवळ घ्यायचे त्याच्याकडे फुटून सगळी सगळे कोट्यावधी व्यवहार केलेला सगळी तिकडे चालली ती इडीच इडीचे महाग लावायची ब्या दाखवायचं एकतर शहाणा आगर बिगर माणूस गेलाय का त्यांच्या पक्षात एकतरी नाव सांगा तुम्ही मग जनता या, याला जनता याच्यावर काय हे घेईल का जनतेची काय त्याचा बदला घेणार ना आता इलेक्शनला थे? मराठा समाज आरक्षण आरक्षणाचा मुद्दा होता मराठा आरक्षण सरकारनं देऊन देतो म्हणून सांगितलं होतं म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी यांनी शपथ घेतली होती की मी मराठा समाजाला न्याय देणार आणि त्या पद्धतीने त्यांनी न्याय दिलाय दहा टक्के आरक्षण खायला भिवणी चाटायला का दहा टक्के आरक्षण काय करता त्याला ती टिकताय काय ती जबाबदारी घेतली ना त्यांनी काय जबाबदारी हा इलेक्शन उच काय करणार सरकारचं आता तुमच्या एक शेतकरी म्हणून काय अपेक्षा आहेत मग येणार सरकारकडून सरकार कोण ठीक आहे मागचं सरकार झालं काय सरकार येईल सरकार कोणता येईल आपल्याला माहित नाही सरकार नवीन येणार सरकार शेतकऱ्यासाठी देणारच आहे योजना हे सगळ्या देणारच आहे कारण त्यांना माहिती आहे की बाबा शेतकऱ्यासाठी जर नाही केलं तर ह्याचा बदला शेतकरी कबा घेते ह्याचा वसपा कवा काढते त्याच्यामुळे आता हुशार राहते निवडून येणारी सुद्धा आता आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये जी लढत होणार आहे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना ताई पाटील अशी लढत होणार आहे तर काय वाटतं कुणाचं पार्ट गड राहील दादा कोणत्या पक्षात आहेत भारतीय जनता अर्चना ताई कोणत्या पक्षात आहेत कसं काय असं एका घरातले कशाची माही होती काय आज आई किकड बापड आई कि कड हा दिशा बोलाय सगळी निवडणुकीत काय वाटतंय निवडणूक टक्के येणार सरकारच येणार काय ना नाव नाद चंद्रबाब मते गावातील काय प्रश्न आहेत अडचणीत गावात अडचणी एकच आहे शेतकऱ्या पुढे असा प्रश्न आहे की एकतर दुष्काळाची परिस्थिती आणि शेतीमाला भाव अजिबात नाही आणि आजच नाही असा चार पाच वर्ष झाला बघता भावच नाही आज दहा हजारावर सोयाबीन गेलेलं तीन हजार आणि चार हजारावर आलं चार साडेचार चार हजारावर आले मग ह्याच्यावर सरकारनं काही नियंत्रण ठेवलं नाही फक्त सरकारला शेतकरी मारायचा आणि गोरगरीब जगवायचा त्याच्याशिवाय दुसरं काही मार्ग नाही असं सरकारचं धोरण हे आमच्या लक्षात आलं आणि शेतकरी जी शिकतेत त्यांना किती रुपये खर्च केला तरी आज शेतकऱ्याच्या लेकराची अशी भावना झाली किंवा आपण काय बी केलं तरी सरकारमध्ये नोकरीच लागत नाही त्याच्यामुळे शेतकरी जी लेकर शिकायला बी नाही येतील शेतकऱ्याने कुठून बी पैसा उपलब्ध करून शिकवायचं म्हणलं तरी शिकवली तरी त्यांना नोकऱ्या नाही त्या आरक्षणची बाजू आता शेत शेतमाला जो भाव कमी होतोय समजा सोयाबीन आठ नऊ हजार दहा हजार पर्यंत गेला होता आज चार साडे चार आहे मग आज शेतकरी जी शेती करतोय ती तोट्यात करतोय मग तो त्याची आर्थिक गरजा कशा भागवतोय बरं कशाच्या आर्थिक गरजा कर्ज काढायचं बँकेच घ्यायचं ती फिटत नाही पुन्हा त्यांनी वसुली करायची असं अशा पद्धतीने भागवतोय शेतकरी काय मग आज शेतकरी जो त्याची उपजीविका कर्ज घेऊन भागवतोय मग याच्यातून तर मग त्याच्यात कर्ज तर त्याचं फिटणारच नाही मग असंच मग या दहा वर्षात जे शेतकऱ्यांचं सरकार म्हणतात ते मग त्या सरकार जे आहे हे शेतकऱ्याचं सरकार आहे का बरं शेतकऱ्याचं सरकार नाही आम्हाला वाटत होतं आधी शेतकऱ्याचं सरकार आहे येईल मोदी चांगला माणूस आहे पण आता काय झालंय शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आली कित्येक ठिकाणी आत्महत्या व्हायला लागली त्या आता ही जे आत्महत्येचा विषय तुम्ही काढलाय तर या दहा वर्षामध्ये आत्महत्येचं प्रमाण शेतकरी आत्महत्येचं प्रमाण कमी झालंय की वाढलंय वाढलंय भरपूर शेतकऱ्याचं प्रमाण वाढलंय ते कर्जाचे आहे त्यामुळे डोंगरामुळे अशा दोन गोष्टी तर उग कायमच्या आता जी निवडणूक होणार आहे या निवडणुकीची लढत उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये होमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना ताई पाटील अशी लढत होणार आहे तर काय वाटतंय मतदारसंघामध्ये कुणाचं पार्ट जड आहे ओमराजेच पारड जर कारण कारण काय ते नवीन शेतकऱ्याबद्दल बोलला तरी दिल्लीला म्हणा अगर होईच कुठं बोलतो तरी तसं अर्चना ताईने काय केलं अख्ख्या कारखान्याचा खोटा उठला त्यांच्या सासरीने आणि त्यांच्या मालकाने आणि शेतकऱ्याच्या हातात सर्व रिकाम करून ठेवलं शेतकऱ्याला कर्जात कारखाना गेल्यामुळं विकावा लागला बंद पडला त्याच्यामुळं उस लावायची पंचायत बिलं निघत नाही ती वेळच्या वेळेला आता ही आणून ठेवला हे जेवण तर ते ते जे व्याव असतात तिथे ओमराजेने पण कारखाना बंदच केला की त्यांनी चालू ओमराजेनी कारखाना केला पण कसा केला ओमराजेला कारखाना ताब्यात दिला आणि यांच्याकडे सारी सत्ता चाळीस वर्ष सत्ता असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी बँकेकडून अडवणी केली त्याच्यामुळे पैसा त्याच्याकडे उपलब्ध झाला नाही त्याच्यामुळे तो अडचणीत आला त्याच्यामुळे ही कारण असं गडलं काय ना गंगाधर बापूराव ढोळे लोकसभा निवडणूक लागणार आहे तर आता या लोकसभा निवडणुकीला जाताना एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत मतदार म्हणून आता काय सहकार्यच केलेलं नाही हे आम्ही मी पहिल्यापासून राष्ट्रवादीचा आतापर्यंत त्यांच्याशिवाय मी आयुष्यात कशाला मतदान टाकलेलं नाही पण ह्यावेळेस ओमदादाला मतदान टाकणार आहे कारण त्यांनी राष्ट्रवादीला सुटली सुटली तरी पडणार नाही कारण त्यांनी आरक्षणासाठी प्रयत्न केला कालच पाटलांनी नाही त्यांनी काय ना काय प्रयत्न केलाय मराठ्यासाठी मग हे अशी बाकी जर काय बघणारच नसली तर काय त्यांना निवडून देऊन तरी काय उपयोग आहे आयुष्यभर त्यांच्या मागे मग होत्याच काय बदल झालेला नाही पाण्याची काय समजा सोय केलेली नाही महाराष्ट्रामध्ये समजा आता उस्माना जिल्ह्यामध्ये पाण्याची टंचाई भरपूर आहे शेताला पाणी नाही प्यायला पाणी नाही मग आतापर्यंत आम्ही म्हातार होत आलो आम्हाला कळत नव्हतं बसून त्यांच्याच आहोत पण काही झालेलंच नाही अजून मी होणार आहे कधी आमच्यात देखता तर काय होईल असं वाटत नाही मग आता हे काय ना काय करतील अशी अपेक्षा धरून आम्ही आता ह्यांच्या मागे जाणार आहोत बरं तुम्ही मराठा आरक्षणाचा मुद्दा म्हणणार मनोज जरंगे पाटील यांचा जो हा लढा आहे मराठा आरक्षणाचा लढा ते लढतायत त्यांच्यावर काही आरोप प्रत्यारोप झालेत तर त्यांच्यावर आरोप झाल्यानंतर मराठा समाज आधी त्यांच्या पाठीमागे गेलाय नाही नाही अजून त्यांच्या पाठीमागच आहे विकुरला जाणारच नाही त्यांचे संघटन राहणार मराठा कवर बी राहणार त्यांच्या मागे कारण त्यांच्यासारखा माणूस आतापर्यंत मराठा साठी असणारा माणूसच आतापर्यंत बघितलेला नाही सगळे पक्षात कुणी बी जाता येते पण स्वार्थासाठी गेलेली त्या माणसाकडे सध्या कुठला स्वार्थ नाही आजच्या तारखे टाकतोर तर नाही तिथून पुढे काय परमेश्वर त्याला बुद्धी देईल ती देईल पण आतापर्यंत त्यांनी तसं काय दाखविलेलं नाही किंवा दिसलेलं नाही मनोज रंगे पाटील म्हणाले की लोकसभा हा आपला विषय नाही आपला विषय हा विधानसभेचा आहे तर तुम्हाला कुणाला निवडून आणायचं निवडून द्या आणि ज्यांनी विरोध केला त्यांना पाडा त्यांच्या या आदेशाचं पालन मराठा समाज करेल शंभर टक्के करणार ते जी सांगते ते आम्ही शंभर टक्के करणार आणि ज्यांनी काहीच प्रयत्न केलेला नाही ना म्हणत ह्यासाठी आरक्षणासाठी त्यांच्याकडे तर आम्ही बघणार सुद्धा मतदानाचा विषय सोडून द्या आता एक आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये लढत जी होणार आहे विरुद्ध पाटील लढत आहे तर काय वाटते पूर्ण पार्ट हे दादाच ओम दादा काय कारण कारण म्हणजे त्यांनी एकच मुद्दा आतापर्यंत काय कमी जास्ती काय प्रत्येक होतच असते पण त्यांनी आरक्षणासाठी जी ती ठाम राहिली ती एक मुद्दा आम्हाला एकदम शंभर टक्के पटलेला काय ना विवेक मुकून बाद लोकसभा निवडणूक लागणार आहे तर एक सरकारकडून काय अपेक्षा की सरकारने काय केलं पाहिजे तरुणांसाठी शेतकऱ्यांसाठी गावासाठी एक बेरोजगार युवक म्हणून आपल्या माध्यमातून माझं सरकारला आव्हान आहे की ज्या आमच्या मराठ्यांचे क्रांतीसूर्य माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांनी आम्हाला सांगितलं आहे की जे आपल्या आरक्षणाच्या विरोधात बोलले त्यांना पाडा आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय भाजपचे आमदार माननीय राना दादा यांनी मनोज दरांगे पाटलांचा तीव्र शब्दात निषेध केला आणि त्या दिवशी त्यांनी हा काळा दिवस आहे असं म्हणले तर आम्ही आपल्या माध्यमातून त्या आमदाराचा सर्वप्रथम मराठा समाजाचा युवक म्हणून त्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि मनोज दरांगे पाटलांनी आम्हाला सांगितलंय की जो आमच्या आरक्षणाच्या विरोधात बोलले त्यांना आम्ही शंभर टक्के त्यांची त्या इलेक्शन मध्ये आम्ही त्यांची त्यांना जागा दाखवून देऊ तुम्ही मराठा आरक्षणाचा मुद्दा म्हणाला तर मराठा आरक्षणाचा मुद्दा जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दसरा वेळा या दिवशी शपथ घेतली होती छत्रपती शिवरायांची मराठा समाजाला आरक्षण मिळून देणार आणि त्या पद्धतीने त्यांनी ती शपथ पूर्ण केली मराठा समाजाने जल्लोष पण साजरा केला आता काय आता काय राहिले माननीय मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा एक आज माझी अशा प्रकारे गोची झाली की माझी बायको ओबीसीत आहे तिच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे आणि मी मराठा समाजाचा आहे जर सरकारला सगळे सोयरे अंमलबजावणी जर करता येत नसेल तर कमीत कमी आम्हाला आंतरजातीय विवाहाला तरी परवानगी देऊन केंद्र सरकारनं जे काय ते आंतरजातीय विवाहाची रक्कम आहे दोन अडीच लाख रुपये ती तरी माझ्या खात्यावर टाकावी किंवा दिलेल्या शब्दाप्रमाणे ज्या शिवाजी महाराजांची शपथ घेतली माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी त्यांनी त्या शपथेला जागून मराठ्याला आरक्षण तरी द्यावं आणि आरक्षण ओबीसीतून द्यावं आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी आमची एवढी मागणी आहे आणि जोपर्यंत आमची तेवढी मागणी आहे तोपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षाच्या ओळखणीला बांधले जाणार नाही मराठा आरक्षणाचा फटका या सरकारला बसेल का इलेक्शन मध्ये मराठा आरक्षणाचा फरका सरकारला बसेल किंवा विरोधी पक्षाला बसेल किंवा कुठल्या अन्य पक्षाला बसेल आम्हाला याच्याशी काही आमचं एकच टार्गेट आहे जो मराठा समाजाच्या विरोधात बोलला त्याच्या विरोधात आम्ही इथून पुढे काम करणार आता आपल्या मतदारसंघामध्ये जी लढत होणार आहे ओमराजे आहे मतदार खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की राणादानी मनोज जरांगे पाटलाचा निषेध केला त्याच्याच विरुद्ध बाजूला जर बघायचं तर भारताचं जे उच्च संसद आहे त्या संसदेमध्ये ओमराज यांनी सं आरक्षणाचा प्रश्न तिथं मांडला आणि आमच्या इथले जे आमदार आहेत कैलास पाटील त्यांनी आमच्या विधानसभेमध्ये आमचं मराठ्याला आरक्षण आणि पटलावरती अशाच प्रकारचा शब्द केलाय की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं ही फक्त कैलास दादांच्या दा माध्यमामुळे त्या ठिकाणी गेलाय एक माझं तुम्ही लक्षात घ्या की आम्ही तुम्हाला माझ्याकडून अपेक्षा असेल की मी स्पष्ट एखाद्या पक्षाचं या ठिकाणी नाव घेईल पण मी तसं करणार नाही कारण आम्हाला मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय कि जो मराठ्याच्या विरोधात बोलला आम्ही शंभर टक्के त्याच्या या ठिकाणी येत्या इलेक्शनला किंवा इथून पुढच्या इलेक्शनला जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा विरोध करतच राहू काय ना नारायण राव सर म्हणजे लोकसभा निवडणूक लागणार आहे ठरवलं की नाही ना, मतदान करायचं काय कुणाची हवा आहे गावात काय नाही आम्ही जरंगे पाटील सांगायचे मतदान करणार जरंगे पाटील कधी सांगणार सांगते तो सांगते तो सांग सांगतील की उद्या चार दिवस आठ दिवस हा चौपर्यंत तेव्हा चार दिवस निवडणूक मतदान आहे त्याच्यावर सांगतील हाय का मराठा समाज माग आहे सगळे मागे वाटत बघत बसली सांगतील सांगितलं नाही तर सांगत कसं नाही आम्ही वाट बघत बसलो ना त्यांची सांगत कसं नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी आरक्षण दिलं जे त्यांनी शपथ घेतली होती की मी मराठा समाजाला न्याय देणार तर त्यांनी आरक्षण दिलं की आता काय राहिलंय नाटके आरक्षण दिले ते कुठे आहे आरक्षण हा ते आपल्याला लागू नाही ना नाटके टोकू शकत नाही कोणतं आरक्षण पाहिजे ओबीसी मध्ये ओबी चे टोक वाटतंय माझी होईल जनक पाटील पिच्छे सोडित नाही त्यांना हा आणि त्यांच्या पाटी घेऊ काय ना माझं नाव कृष्णा सुरेश पाटील मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे लोकसभा निवडणूक लागलेली आहे तर तुम्ही म्हणतात की तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहात तर एक मतदार म्हणून गावासाठी किंवा जिल्ह्यासाठी सरकारनं होणाऱ्या वाटतंय आमचा प्रथम असा प्रश्न आहे सरकार कुणाचा असो किंवा कुठल्याही पक्षाचा असो मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही जो माणूस अपक्ष म्हणून उभा राहील त्या व्यक्तीला मी मतदान करणार आहे कारण हे एकाच घरामध्ये चालू आहे राणादा असतील किंवा ओमदादा असतील ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत त्यामुळं असा कुणीही पाठपुरावा किंवा संसदेत कुणीही या म्हणजे आरक्षणाबद्दल कुणीही काय बोललेलं नाही पाऊल उचललेलं नाही कुणीही सहकार्य केलेलं नाही त्याच्यामुळं जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत स्वतः मी तर अपक्षालाच मतदान करणार आहे आरक्षणाचा जो मुद्दा आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं सांगितलं की मी मराठा समाजाला न्याय देणार छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेत त्यांनी सांगितलं होतं दसरा आणि त्यांनी आरक्षण दिलं की दहा टक्के आरक्षण दिलं आणि ते टिकवायची जबाबदारी सुद्धा घेतलेली आम्हाला असं म्हणजे वर उपचार नकोय आम्ही जेवढं मागतो तेवढं आरक्षण पाहिजे त्यांनी जो शब्द दिला तो सुद्धा योग्य शब्द दिलेला आहे आरक्षण दिल्याच्या नंतर ना मतदान करू आणि जबाबदारी पण घेतली जबाबदारीच काय असतं कुणी बोलत असते ना जबाबदारी देतो शब्द देतो हे लोकशाहीमध्ये चालेलच आहे ना पण आजपर्यंत आमच्या हाती काही झालेलं नाही त्याच्यामुळं आम्ही पक्षाला कुठल्याही मतदान करणार नाही मतदान करणार ठीक आहे मराठा आरक्षण हा एक मुद्दा आहे पण अजून गावातील असे कोणते प्रश्न आहेत जे सुट सुटले गेले पाहिजेत असं वाटत की शेतकऱ्यांसाठी पण काय काय वाटतंय तुम्हाला शेतकऱ्याचे प्रश्न खासदार आमदार तर सोडवतेच त्यांचा काही राग नाही आपल्याला दोष नाही दोघं पण म्हणजे चांगलंच काम करतील ह्या मतदारसंघात नसून सुद्धा सुद्धा चांगली कामं केली आहेत गारपीट हो विम्याविषयी असेल त्यांनी चांगली काम केली आहेत राजकारणापोटी कुठलाही दोष नाही पण आम्ही असा शब्द दिलेला आहे जरंगे पाटला जोपर्यंत हे आरक्षण भेटत नाही ही लढाई संपत नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही